लातूर जहिराबाद महामार्गाचे काम गुत्तेदार आणि अभियंता यांनी संगनमताने निकृष्ट दर्जाचा केल्याचा आरोप करत लातूर जिल्ह्यातल्या औसा तालुक्यातील गोदगा गावाचे सरपंच पांडुरंग गोमारे गेल्या 6 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले आहे. लातूर जहिराबाद महामार्गावर मोठमोठ्या भेगा पडल्या असून वाहनधारकांना अपघाताला सामोरे जावे लागत आहे. तर यामुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागला. गुत्तेदाराने नियमानुसार कोणतेच काम केले नसून रस्त्यावरील पुलांचे काम अर्धवट केले. वृक्ष लागवड, संरक्षण कठडे, सुशोभीकरण आणि झेब्रा क्रॉसिंग असे अनेक काम अर्धवट केले. त्यामुळे अपघात होऊन अनेकांना आपला जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे संबंधित गुत्तेदार आणि अधिकारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. जोपर्यंत महामार्गाचे काम पूर्ण होणार नाही तोपर्यंत आमरण उपोषणाला सोडणार नसल्याचा पवित्रा सरपंचांनी घेतला आहे.
मी गेली 3 वर्ष अगोदर सरपंच झालो आणि सरपंच झाल्यानंतर माझ्या गावाचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून माझ्या गावातून जे स्टेट हायवे जात होता त्यावेळेस माझ्या निदर्शनास असं आलं की आपल्या गावात सुशोभीकरण करण्यासाठी आपण माननीय गडकरी साहेबाकडून निधी उपलब्ध केला पाहिजे. म्हणून मी माननीय पाशा पाटलांच्या थ्रू, पाशा पाटलांच्या सहकार्यांनी, पाशा पाटलांनी मला गडकरी साहेबापर्यंत नेऊन माझ्या मागण्या मान्य करून दिल्या आणि गडकरी साहेबांनी देखील मला माझ्या गावाच्या सुशोभीकरणासाठी 6.5 कोटी रुपये दिले. सर्वप्रथम मी त्या दोघां साहेब, गडकरी साहेबांचे आणि पाशा पाटील साहेबांचे हार्दिक अभिनंदन करतो. आणि तो निधी आल्यानंतर MSRDकडे वर्ग झाला आणि MSRDने शिंदे कॉन्ट्रॅक्टरला ते ते कामाची वर्क ऑर्डर दिली. परंतु शिंदे कॉन्ट्रॅक्टरनी त्या निधीचा एवढा दुरुपयोग केला की माझ्या गावात जे माझ्याकडे इस्टिमेट आहे त्याप्रमाणे काम होण्याकरिता मला 3 वर्षाचा कालावधी लागला, परंतु आत्तापर्यंत 25% देखील काम माझं पूर्ण झालेलं नाही. आणि हे शिंदे डेव्हलपर्स कंपनी अशी आहे माझ्या निदर्शनास आलं.